हाय, नमस्कार सर्वांना. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे सकाळ सकाळची सुरुवात झालेली आहे माझी. सुरुवातीला चहा ठेवलेला आहे. साफसफाई मिशन आज काढायचं होतं, म्हणजे संपूर्ण किचन ट्रॉली जी आहे ती मला आज क्लीन करून घ्यायची होती. सगळे भांडे त्याच्यातले स्वच्छ करून घ्यायचे होते. म्हटलं ह्या कामांना सुरुवात करण्या अगोदर चहा घेऊ आणि मग सुरुवात करू. सकाळी माझं टिफिन वगैरे देऊन झालेलं होतं, तर मला आज साफसफाई काढायची होती भांड्यांची. त्याच्यामुळे मग मी आज लवकरच आमचं जेवणाचं वगैरे पण टिफिनसोबतच करून ठेवलेलं होतं. म्हणजे नंतर एकदाचं जर का आपण भांडे वगैरे स्वच्छ करायचं काम काढलं तर मग त्यावेळेस परत आपल्याला जेवणाचं मध्ये मध्ये डिस्टर्ब नको व्हायला. म्हणून मग मी ज्या वेळेला असा निवांत वेळ असेल, सकाळचा टिफिन असेल, त्याच वेळेला मग हे सगळं काढते. कारण भांडे वगैरे स्वच्छ करायचे म्हटले तर बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये नको वाटतात आणि स्वयंपाक वगैरे करायचं म्हटलं तर मग खूप उशीर होऊन जातो मग. आणि परत कामाचा एकदाचा जो आपला उत्साह जो असतो करण्याचा तो आलेला असला की मध्ये जर आपल्याला काही थोडं जरी हे झालं, हे काम करा ते काम करा दुसरं, तर त्याच्यामध्ये मग मूड ऑफ होऊन जातो आणि ते कामं करण्याचा उत्साह तेवढा जास्त राहत नाही. तर त्याच्यामुळे मग मी सुरुवातीला जे काही घरातलं आवरायचं होतं ते सगळं आवरून घेतलेलं होतं. ही कामांना सुरुवात करायच्या आधी जे कपडे वगैरे मला वॉश करायचे होते किंवा झाडू मारायचा होता, ते सगळी कामं आणि जेवणाचं जेवण बनवून झालेलं होतं, सगळं आवरून घेतलं. आणि किचन पण मी अगोदर स्वच्छच करून घेतलेलं होतं. जेवणाचं सकाळी टिफिन झाल्यानंतर जेवढं पण माझं होतं ते जवळजवळ आठ एक दिवस झाले म्हणते, आज उद्या करेल, ट्रॉल्या वगैरे स्वच्छ करून घेते असं. कारण परत मुलांची स्कूल वगैरे ओपन झाली तर मग ते जे काम आहे ते राहून जाईल म्हणून म्हटलं. कारण त्यावेळेस मुलांना आणायला जा, सोडायला जा, त्या गडबडीमध्ये एवढं मात्र जमत नाही, कारण वेळ नसतो तितका. म्हणून म्हटलं सुट्ट्या आहेत तोपर्यंत होऊन जाईल. तर त्यासाठी सुरुवात करायची होती. पण आठ ते दहा दिवस झाले रोज म्हणते आज करू उद्या करू, पण किचन वगैरे आवरून झाल्यानंतर परत कंटाळा येतो की जाऊ दे असं करून, आता आवरून झालेलं आहे सगळं, मग काय उगाच पसारा काढायचा, आता उद्या करते असं म्हणून राहू देत होती. पण म्हटलं आज नको तसं करायला, रोजचा रोज जसा येतोय दिवस तसा जातो आहे, एक ना एक दिवस आपल्याला किचनचं सगळं आवरायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं आवरून घेऊ, कारण पाऊस वगैरे बाहेर येतो, त्याच्यामुळे आता एवढी धूळ जास्त वगैरे काही येणार नाही. जो पाऊस येणारा होता पहिला तो झालेला आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर म्हटलं जेवढं शक्य होईल तेवढं किचन ट्रॉल्या पण आपण स्वच्छ करून घेऊ, कारण गावावरून आल्यानंतर लगेचच करणार होती, पण तब्येत वगैरे बरी नसल्यामुळे इतके दिवस उशीर झाला. तर अगोदर मस्त असा चहा घेऊन घेतला आणि त्यानंतर मग ही जी भांडी आहेत ना ती विमचं लिक्विड घेतलेलं आहे आणि मस्त संपूर्ण जी काही भांडे आहेत अगोदर प्लेट वगैरे आणि ग्लास ते सगळं घासून घेते, कारण लिक्विडने जर घासलं ना तर भांड्यांवरती वाण वगैरे काही पडत नाही, त्याच्यामुळे मग सगळी भांडी अगोदर घासून घेते. जास्त खराब झाले नाही. ट्रॉल्यांमध्ये एकच फायदा असतो की भांड्यांवर जास्त प्रमाणामध्ये धूळ वगैरे बसत नाही आणि भांडी जास्त खराब नाही होत ट्रॉल्यांमध्ये असले तर. वर जर आपण केलेलं असलं ना भांडी ठेवायचं तर मग वर जास्त प्रमाणामध्ये भांडे खराब होतात. तर ट्रॉल्यांचा हा एक फायदा आहे की साफसफाईसाठी आपल्याला सोपं पडतं, इतकी जास्त वेळोवेळी साफसफाई करायची गरज राहत नाही. तरीही आपण दीड दोन महिन्यांनी स्वच्छ करावंच लागतं ते. आणि वर जर भांडे राहिले तर मात्र ती दर महिन्याला त्यांच्यावरची धूळ वगैरे पुसून घ्यायची किंवा स्वच्छ करावंच लागतं. पण ट्रॉलीमध्ये दोन एक महिने तरी तसेच सहज निघून जातात एकदा जर भांडे स्वच्छ करून ठेवले तर, किंवा एकात एक घालून जर भांडे ठेवलेले असले तर मग तेवढे खराब नाही होत. तर असो, आणि रोजची जी वापरायची भांडी असतात ती तर आपली रोजच्या रोज क्लीन होतच राहतात. तर इथे सगळी भांडी मग मी इथे विमच्या लिक्विडने सगळी भांडी व्यवस्थित असे स्वच्छ करून घेतलेले होते आणि आता धुवून घेते. पाणी जर चोवीस तास असेल तर मग पटापट काम होतं आणि पाण्याचा जर प्रॉब्लेम असला तर मग सकाळी ज्या वेळेला पाणी येतं त्यावेळेला साफसफाई करावी लागते. पण आता तरी सध्या चोवीस तास पाणी आहे बिल्डिंगमध्ये, त्याच्यामुळे एवढं काही हे नाही आहे, घाई वगैरे नसते. नाहीतर मग पाणी जर जाणार असलं तर मग पटापट उरकून साफसफाई करावी लागते. आणि पावसाचं वातावरण तर इतकं हे तर दुपारी दोनपर्यंत सगळं आवरून ठेवलं तर बरं, तीन ते चार वाजले की लगेच पावसाला सुरुवात होऊन जाते. कपडे वगैरे सुद्धा लवकरच सकाळी धुवावे लागतात, कारण थोडा जरी उशीर झाला कपडे धुवायला, बाकीची कामं जर आवरायचं म्हटलं त्या वेळेमध्ये तर मग कपड्यांना लेट झाल्यानंतर मग कपडे पण सुकत नाही. आणि ही जी भांडी ठेवायची जी जाळी आहे ना भरपूर मोठी आहे, पण ती डेलीला मला चालतच नाही, कारण एवढी भांडी निघत नाही. स्टीलची जाळी खूप छान आहे, पण ज्या वेळेला साफसफाई करते त्याच वेळेला तिचा वापर होतो, इतर वेळी मग एवढी मोठी जाळी लागत नसल्यामुळे तिचा वापर मग काही होत नाही. पण ज्या वेळेला साफसफाई करते ना भरपूर खूप सारी भांडी त्याच्यामध्ये मावून जातात आणि मस्त सुकून पण जातात त्याच्यात. पण मग मी जोपर्यंत भांडे धुते ना तोपर्यंत त्याच्यामध्ये नितरवायला सगळी भांडे ठेवून देते, जेवढी आपल्याने म्हणजे त्याच्यामध्ये मावतील तेवढी भांडी अगोदर धुवून घेतली आणि ते भांडे वगैरे थोडेफार नितरत आहेत तोपर्यंत मग इथे खाली मी बेडशीट वगैरे टाकून घेतलेलं होतं. आता सगळे भांडे जे आहेत ते घेऊन आलेली हॉलमध्ये. आता ही भांडे सगळी फॅनखाली मस्त असे पुसून घेते त्यांना सुक्या टॉवेलने आणि सुकवण्यासाठी ठेवून देईल, म्हणजे पाण्याचे डाग वगैरे त्याच्यावरती पडणार नाहीत. तसेच जर जाळीमध्ये भांडे नितरवायला ठेवून दिले तर मग भांडे तर कोरडे होऊन जातात, पण मग त्यांच्यावरती पाण्याचे डाग राहून जातात, मग परत ते चांगले नाही वाटत. तर एकदा पुसून जर घेतले भांडे तर मग त्यांच्यावर जे थोडंफार पाणी जे राहिलेलं असतं तर मग ते सगळं व्यवस्थित होऊन जातं. पुसून झालं तर मग डाग वगैरे पडत नाही पाण्याचे. त्याच्यामुळे मग भांडे सगळे धुवून झाल्यानंतर त्यांना एक हात थोडाफार का होईना पण पुसून घ्यावाच लागतो. स्टीलच्या भांड्यांना घासण्यासाठी पण जास्त काही एवढा उशीर नाही लागत, पटापट होऊन जातात. आणि पुसायला पण नितरलेली असली तर मग इतका वेळ नाही लागत. तरी ते सगळे भांडे माझे मस्त असे छान चकाचक झालेले होते. त्यानंतर जे ॲल्युमिनियमचे जे पातेले वगैरे आहेत ना माझ्याकडे, ते मग मी ॲल्युमिनियमचे सगळे भांडी, कढाया, जो आपला काळा साबण असतो ना त्याच्यानेच घासते. त्याच्याने खूप छान निघतात आणि बारीक तार वा वापरते त्यांच्यासाठी. म्हणजे ॲल्युमिनियमच्या भांड्यांवरती जे क्रॅश पडतात ना ते येत नाही जर जाड तार वापरला तर. तर बारीक तारमुळे घासल्यामुळे ना खूप शायनिंग येते त्यांना आणि चमकतात ॲल्युमिनियमची भांडी. तर सगळे भांडे मग इथे मस्त छान जोपर्यंत फॅनखाली वाळतायत म्हटलं, पुसून तर झालेले होते, आता पसरवून ठेवलेले आहेत, तोपर्यंत इथे आता या सगळ्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या स्वच्छ करून घेते. निघतात त्या बाहेर, पण मी जास्त काढत नाही, कारण आधीच्या घरामध्ये ज्या ट्रॉल्या होत्या ना त्या मी काढायच्या चक्करमध्ये त्यांच्यामध्ये जे गोल गोल छर्रे असतात ना ते पडून जातात मग, आणि पडल्यानंतर मग परत ट्रॉली आपली उघडण्यासाठी लावण्यासाठी ना थोडे मध्ये जाम होऊन जातात. त्याच्यामुळे मग मी त्यांना काढत नाही बसत कधी पण. मला स्वच्छ जर करायचं असलं तर मी अशाच पद्धतीने पाण्यामध्ये जे माझ्याकडे लिक्विड आहे ना रिनचं कपड्यांसाठी जे मी वापरते, त्याच्याने कुठलीही वस्तू जर स्वच्छ केली ना तर खूप छान व्यवस्थित स्वच्छ होऊन जाते आणि मस्त क्लीन होऊन जाते. जे चिकट वगैरे डाग वगैरे असतात ना याच्यावरती ट्रॉल्यांवरती ते पण निघून जातात बाहेरच्या साईडने. तर रोज ही ट्रॉली पुसलीच जाते, पण आतमध्ये पण कधी कधी जेवण बनवताना आपल्याला घाई गडबड वगैरे असली तर मग एखाद्या वेळेस हात लागतोच. त्याच्यामुळे आतमध्ये पण थोडेफार व्हाईट कलरचा जो सलमायका असतो त्याला बोटं वगैरे लागतातच, त्याच्यामुळे मग ते पिवळेसर डाग पडतात. तर हे लिक्विडने जर पुसून घेतले ना अगदी व्यवस्थित स्वच्छ होऊन जातात आणि पटापट निघतात. तर मग मी कापडनेच मग मी ते पुसून घेत असते. पाण्यात जे लिक्विड टाकलेलं आहे त्याच्यानेच व्यवस्थित चांगलं असं पिळून घ्यायचं त्या कापडला आणि छान निघतात, स्वच्छ होऊन जातात. आत म्हणजे धूळ वगैरे बसलेली असते तर मग व्यवस्थित स्वच्छ करून घेते ते. आणि वरची जी बाजू आहे ते मुद्दामच थोडीफार उघडी ठेवलेली आहे, वरून फॅन चालू करून म्हटलं तेवढंच सुकतील अशा म्हणून, कारण ओलं जर राहिलं तर मग जंग वगैरे लागण्याचा शक्यता असते त्या ट्रॉल्यांना, त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने सगळ्या ट्रॉल्या मी व्यवस्थित अशा मस्त छान पुसून घे घेतलेल्या होत्या आणि छान स्वच्छ पण झालेल्या होत्या. त्याच्याने सगळ्या ट्रॉल्या पुसून झाल्या आणि मस्त अशा उघड्याच ठेवलेल्या आहेत सुकण्यासाठी. आणि बाकीचं जे फर्निचर होतं आजूबाजूचं ते पण मस्त पुसून घेतलं आतल्या आणि बाहेरच्या साईडने सगळं. जास्त ट्रॉल्या नाही केलेल्या आहेत मी, तेवढे दोनच सेक्शन आहेत माझ्या ट्रॉल्यांचे. आणि बाकीचे मग तेवढ्याच याच्यात भांडे जेवढे मावतील तेवढेच मी वर ठेवलेले आहेत. बाकीचे भांडे सगळे मी आतमध्ये बेडमध्ये ठेवून घेतलेले आहेत, कारण उगाच वरती ठेवून पण काही फायदा नाही आहे. एवढे सगळे भांडे ठेवून मग ते परत साफसफाईच्या वेळेस खूप आवरायला आपल्यालाच जड जातं.
सगळं स्वच्छ व्यवस्थित पुसून झाल्यानंतर मग इथे जे ट्रॉलीच्या खालच्या बाजूला पण धूळ वगैरे झालेली असते, ज्या वेळेला मला साफसफाई वगैरे करायची असली ना त्याच्या आधीच मी गावी जायच्या अगोदर मॉर्टिनचा माझ्याकडे जो ट्यूब आहे तो मी इथं टाकून देते. म्हणजे आतमध्ये कॉक्रोच वगैरे जर असला एखाद दुसरा तर मग ते मरून जातात आणि एकदाची साफसफाई झाली तर मग परत परत आपल्याला टाकायची गरज नाही किंवा तसंच तसं मग ते स्वच्छ राहतं आणि पुसून झाल्यानंतर मग कॉक्रोच वगैरे पण होत नाही, त्याच्यामध्ये सगळं क्लीन होऊन जातं. म्हणून मग मी साफसफाईच्या आधीच त्याच्यामध्ये जे काही कॉक्रोचांसाठी खाद्य वगैरे ठेवायचं असलं तर मग ते ठेवून जाते आणि मग आल्यानंतर मग सगळं क्लीन करून घेते. तर अशा पद्धतीने संपूर्ण मस्त अशा ट्रॉल्यांची साफसफाई आज झालेली होती आणि ट्रॉल्यांमध्ये मी हे जे पेपर आहेत ना ते टाकून घेते, म्हणजे खाली ट्रॉली आपली खराब नाही होत जर पेपर वगैरे टाकून ठेवलेले असले तर मग, आणि ट्रॉलीला जंग वगैरे पण लागत नाही आणि तसेच तसे राहतात. मग जर आपल्याला ज्यावेळेस क्लिनिंग वगैरे करायचे असले ना त्यावेळेस इतके नाही खराब होत मग पेपर वगैरे असे जर टाकून ठेवले तर. हे पेपर आहेत ना खूप छान आहेत, जर त्यांना नुसतं वरून पुसून जरी घेतलं ना तरी चकाचक होऊन जातात ते, खराब जास्त नाही होत. ज्या वेळेला आता मी आधीचे जे पेपर होते ना तेच टाकून घेते आणि त्यांनाच फक्त मी असं ओल्या कापडाने एकदा आणि एकदा सुक्या कापडाने पुसून घेतलेलं होतं जे आधीचे पेपर होते तेच. आता सगळीकडे मस्त पेपर वगैरे टाकून झाल्यानंतर मग आता जी भांडे जे काही होते ते सगळे आता इथे लावून घेते. वेदू आणि सिद्धून त्यांनी मला पुढून सगळे भांडे आणून दिलेले होते. भांडे ज्यावेळेस ट्रॉलीमध्ये असतात ना त्यावेळेस वाटतात की किती थोडेसेच भांडे आहेत, पण ज्या वेळेला आपण त्यांना साफसफाईसाठी काढतो ना त्यावेळेला मात्र भरपूर असे भांडे असतात आणि आपल्याला वाटतं की कमी भांडे आहेत म्हणून, पण एवढ्या एवढ्याशा ट्रॉल्यांमध्ये पण आपलं खूप सारं सामान मावून जातं. तर जे बा पातेलं आहेत माझ्याकडे ते असे एकात एक घालून मी ठेवते, कारण तेवढी जागा नाही आहे आणि एक एक ठेवायचं म्हटलं तर खूप सारी जागा पण लागते आणि पटकन भांडे पण खराब होतात. त्याच्यामुळे जी वापरायची आहेत ती त्या साईडला ठेवते आणि न वापरण्यासाठी एका साईडला ठेवते, जी भांडे मला कधीतरी लागतात ती. तर अशा पद्धतीने मी सगळं माझं मस्त ट्रॉल्यांचं हे आवरून झालेलं होतं, किती चकाचक झालेलं आहे. ज्या वेळेला असं सगळं माझं चकाचक आवरून झालेलं असतं ना त्यावेळेला मला पण खूप छान वाटतं आणि मी सारखी सारखी अशी त्याला उघडून उघडून बघत असते की किती छान वाटतंय मस्त असं. दरवेळेस तर मात्र आपण एवढी तेवढी घाण दिसायला लागली की आपण स्वच्छ नेहमी करतच असतो, धूळ वगैरे असं वरचे वरची जी क्लिनिंग असते ती, पण ज्या वेळेला डीप क्लिनिंग करतो ना त्यावेळेस खूप भारी वाटतं, सगळं एकदम चकाचक असं वाटतं मस्त. तर असं खाली ताटं वगैरे ठेवलेले आहेत आणि वरती चमच्यांचं आहे आणि मध्ये जी काही पातेलं कढाया वगैरे लागतात ते, आणि ह्या साईडला जे इथं कप वगैरे आहेत आणि मागच्या साईडला ग्लास ठेवलेले आहेत, मसाल्याचा डब्बा आणि तेलाचं हे इथंच ठेवते. इथं पण जी मोठी तेलाची जी बरणी आहे ती ठेवलेली आहे आणि त्याच्या खाली मग मी असा ब्लॅक कलरचा पेपर टाकून देते, म्हणजे ट्रॉली जी आहे ती चिकट नाही होणार. ज्या वेळेला पेपर थोडा वाटायला लागला की मग तो पेपर काढून वरचेवर छान मस्त असा त्याला धुवून घेते. आणि आता इथं खाली सगळे टिफिन वगैरे मुलांना जे लागतात रोजचे रोज टिफिन बॉटल ते सगळे इथं खालच्या साईडला ठेवलेलं असतं. आणि जे गव्हाच्या पिठाचं वगैरे जे असतं ते मग मी इकडे ह्या टाकीमध्ये ठेवते, कारण स्टीलची टाकी धुण्यासाठी आपल्याला पटकन साफ स्वच्छ करता येते ज्या वेळेला आपलं पीठ वगैरे संपलेलं असतं त्यावेळेला, म्हणून मी स्टीलच्या ज्याच्यात आधीपासून त्याच्यातच काढते. आणि सगळं स्वच्छ झाल्यानंतर मग ट्रॉलीमध्ये हा जो भीमसेनी कापूर आहे ना तो टाकून घेतलेला आहे, कारण भीमसेन कापूर जर असा ट्रॉलीमध्ये आपण टाकून घेतला ना तर कॉक्रोच वगैरे होत नाही या आतमध्ये ट्रॉल्यांच्या. त्याच्यामुळे मग मी हा दोघं तिघं साईडला सगळीकडे भीमसेन कापूर टाकून घेतला. तर असं तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच आजचा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल किंवा अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोजचे येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.